मित्रांनो, सकाळी बाजार हा भरपूर पडला होता. सेन्सेक्स आणि निफ्टी हा जवळपास फ्लॅट क्लोजिंग झालेली आहे, म्हणजे बराच कव्हर झाला. परंतु स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये घसरण तशीच राहिली, त्यामुळे आपला पोर्टफोलिओ हा मायनसमध्येच आहे. बघू शकता, बाजार 50 अंकाचीच घसरण आहे सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50 हा 18 अंकांना पडलेला आहे. निफ्टी बँक 367 अंकांना पडलेला आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 598, 1.05% पडलेला आपल्याला बघायला मिळतंय निफ्टी मिड कॅप. त्याचबरोबर स्मॉल कॅप जर पाहिलं तर स्मॉल कॅप 100 बघू शकता, इथं 1.65% पडला आहे. 307 अंकाची घसरण आहे, म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे जास्त पडलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. सेन्सेक्स निफ्टी सपाट बंद झाला आहे. IT, FMCG, तेल आणि वायू समभाग वधारलेले आहेत. आज एक बातमी होती, सुशील केडिया यांनी काल कॉल केला होता की बाबा हा शेअर खरेदी करा. टीव्हीवर त्यांच्या जी मुलाखत चालू असताना त्यांनी सांगितलं होतं आणि तो शेअर काल 20% आणि आज जवळपास 18 टक्क्याच्या वर तो शेअर आज बंद झालेला आहे. म्हणजे 2 दिवसात जवळपास तो शेअर 38 टक्क्याच्या वर प्रॉफिट त्यांनी बनवून दिलेला आहे दोनच दिवसात. सुशील केडियानं ते सांगितलेलं होतं. तर आता तो शेअर कोणता आहे ते बघू आपण. या समभागाचा दैनिक उच्चांक आजचा हा 472 रुपये आहे आणि 52 आठवड्याचा उच्चांक हा 1243 रुपये आहे. म्हणजे 1243 रुपयावर गेलेला शेअर आज 472वर क्लोज झालेला आहे. या समभागाचे ट्रेडिंग व्हॉल्यूम आज जर पाहिले तर 97,60,000 शेअर्स आज ट्रेड झालेले आहेत आणि 3200 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे. 404वर हा आज उघडला होता, तर कालची क्लोजिंग हिची 400 रुपयावरच्या जवळपास होती. या समभागाने मोठ्या प्रमाणात तेजी आणली आहे. एक्सचेंजवर आतापर्यंत 55 लाख शेअर्सची खरेदी विक्री झालेली आहे, जी एका महिन्यातील दैनिक सरासरी जर पाहिली, दैनंदिनी सरासरी या शेअरची जर पाहिली तर फक्त 7 लाख शेअर ट्रेड होतात. आज 55 लाख शेअर ह्याचे ट्रेड झालेले आहेत या कंपनीचे. कंपनी कोणती आहे? कंपनीचं नाव आहे इथं बघू शकता, स्पंदना स्फूर्ती. ह्या कंपनीच्या शेअरला विजय केडियाजींनी खरेदी करायला सांगितलं होतं. सॉरी, विजय केडिया नाही, सुशील केडियाजींनी खरेदी करायला सांगितलेलं होतं. तर हा आज आदल्या दिवशी म्हणजे काल 20 टक्क्याच्या वरच्या सर्किटवर बंद झाला होता. तर याशिवाय आजपर्यंतचा उच्चांकी व्यवहारही दिसून आला आहे. काल या समभागाने 10 आठवड्यामधील सर्वात मोठी एक दिवसीय वाढ पाहिलेली आहे. शेअर बघू आपण कसा आहे, तर इथं बघू शकता वर नाव स्पंदना स्फूर्ती 476वर आज क्लोज झाला आहे. 18.19 टक्केची वाढ आज इथं आपण बघू शकतो, 18.19%. आणि हा बँकिंग क्षेत्रातला शेअर आहे फायनान्शियली, इथं तुम्ही बघू शकता मायक्रो फायनान्स करते ही कंपनी आणि 3394 करोडचं मार्केट कॅप आहे. PE 38चा आहे, ROC 14.2, ROE 14.2, face value 10ची आहे.
मायनस 78% ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 55%ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. इथं जर पाहिलं तर आपल्याला कधी प्रॉफिट कमी झालेत, म्हणजे EPS कमी झालेत, इथं लॉसमध्ये गेले, EPS कधी वाढले, आता पुन्हा कमी झालेले आहेत. म्हणजे कंपनी कधी प्रॉफिट जनरेट करते तर कधी कंपनी लॉसमध्ये सुद्धा जाते. त्यामुळं कंपनी रिस्की आहे. आपल्याला इथेही बघायला मिळेल की प्रॉफिट कंपनीचे कसे वाढत आहेत. इथं बघू शकता तुम्ही, इथं लॉसमध्ये कंपनी होती 1163 करोड, पुन्हा 64 करोड, 105 करोड, 243, 443, पुन्हा कमी झाले 188, 309, 337, पुन्हा 129 कमी झाले, 47 आणि 12वर आलेली आहे. पुन्हा 468, पुन्हा 88वर आली. म्हणजे कधी प्रॉफिट वाढतात तर कधी कमी होतात आणि त्याच्या कारण आहे फायनान्स मार्जिन जे आहे ते बघू शकता, कधी मायनस 1%, कधी मायनस 455%, कधी मायनस 3%, तर कधी 45%, कधी 49%. तर त्यामुळं कंपनीचं प्रॉफिट हे आपल्याला कमी जास्त पाहायला मिळतंय. इथंही आपल्याला ते दिसेल की सेल्स तर बऱ्यापैकी आहेत, परंतु प्रॉफिट आपल्याला कमी जास्त पाहायला मिळते. 10 वर्षात 22%चा प्रॉफिट ग्रोथ आहे. 5 वर्षामध्ये 9 आली, 3 वर्षामध्ये पुन्हा वाढली, 54 झाली आणि चालू वर्षामध्ये मायनस 79%ची प्रॉफिट ग्रोथ आहे. ह्या कंपनीचे इथं शेअर होल्डिंग जर आपण पाहिलं, ही शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकता. 62.29%चे प्रमोटर 55%पर्यंत आलेत आणि खरेदी केले FIIनं. बघू शकता 22.64%, 10%, 10.20% होते, 22 पॉईंटपर्यंत गेले. 4.55% DI होते, म्हणजे म्युच्युअल फंडावाल्याने त्यांनी खरेदी केली, जी ती आधी त्यांनी इथं वाढवलेलं होतं, आता थोडं मायनस केलेलं आहे. पब्लिक 22.96, जवळपास 23% होती, आता 14.19%पर्यंत पब्लिक राहिलेली आहे. चार्ट जर बघितला तर विकली चार्ट आहे. इथं बघू शकता कंपनी लिस्ट झाल्यापासून थोडी वर गेली होती, तिथून डाऊन ट्रेंडमध्येच आहे आणि जवळपास ह्या सपोर्ट जवळून कंपनी वर निघालेली आहे. तर 2 दिवसात जवळपास 38% वाढली. तुम्हाला डेली चार्ट दाखवतो, इथं बघू शकता. आणि व्हॉल्यूम पण चांगले आहेत कालच्यापेक्षा, तर आज व्हॉल्यूम चांगले आहेत. काल 20%, आज 18.5% जवळपास कंपनी वाढलेली आहे. 476वर कंपनी ट्रेड करत आहे. त्यांनी खरेदी करायला सांगितले आहे. शेअर इथून किती वर जाईल माहीत नाही, इथून वर जाईल का खाली येईल तेही माहीत नाही. परंतु एक बातमी आहे, आता जवळपास खालच्या लेवलपासून कंपनी निघालेली आहे वर. जर कोणाला रिस्क घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी ही कंपनी मग चांगली आहे. इथून पुढं अजून जर वाढली तर फायदा होऊ शकतो. परंतु आता एक प्रश्न आहे, बँकिंग सेक्टरचे शेअर सांगा. मागचाही बँकिंग सेक्टरचाच होता, शिवाजी सरांचा हा प्रश्न आहे. तर बँकिंग सेक्टरचे शेअर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू शकतो. तर CSL finance पहिला आहे, तो 314वर हा ट्रेड करत आहे. 1.77% आज हा मायनस झालेला आहे. हे सगळे जे शेअर मी आज तुम्हाला 3 शेअर सांगणार आहे, सगळे शेअर चांगले आहेत. ही मायक्रो कॅप कंपनी आहे, बघू शकता 712 करोड मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 9.94 आहे.
ROC 14.7, ROE 15.1, face value 10ची आहे, 38.1ची प्रॉफिट ग्रोथ आणि 47.4ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS आपल्याला चांगले वाढलेले पाहायला मिळत आहेत, म्हणजे दरवर्षी चांगलं प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. मिडियम पीच्या कंपनी बरीच खाली ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो, 10च्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट, बँकिंग क्षेत्र असल्यामुळे रेव्हेन्यू म्हणतात, रेव्हेन्यू आणि प्रॉफिट जर पाहिलं आपण तर 106 करोडचे आहेत 2013ला, तर 197 करोडपर्यंत आलेले आहेत आणि 4 करोडचं प्रॉफिट हे 72 करोडपर्यंत आलेत. परंतु एक गोष्ट तुम्ही बघू शकता, मायक्रो कॅप आहे, 700 करोडचं मार्केट कॅप आहे, पण 2013पासून म्हणजे आता जवळपास 11 वर्ष झाले, 4 करोड, पुन्हा 7 करोड, 8 करोड, 13, 16, 18, 24 सतत प्रॉफिट वाढत आहे. कोविड असल्यामुळे हे 2020 आहे, तर तुम्ही बघू शकता कोविड असल्यामुळे 22 करोड झालं, 2च करोड कमी झालेलं आहे, म्हणजे कंपनी लॉसमध्ये तरी गेली नाही. त्याच्यानंतर 28, 33, 46, 63 आणि आता सध्या 72, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट हे सतत वाढत आहे. ही एक चांगली गोष्ट ह्या मायक्रो कॅपमध्ये आपल्याला बघायला मिळते. इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत. गुंतवणूकदारालाही पैसा किती बनवला आहे बघू शकता. 10 वर्षात 29% CAGR आहे, म्हणजे 10 पटपेक्षा पैसे जास्त बनवले 10 वर्षात. 5 वर्षातही 29% CAGR आहे, 3 वर्षामध्ये 14% आणि चालू वर्षामध्ये -27 आहे. म्हणजे आपल्याला जर गुंतवणूक करायची असेल तर असं प्रॉफिट ग्रोथ वाढते, परंतु कंपनी चालली नाही, त्या कंपनीमध्ये संधी असते. रिझर्व्ह बघू शकता, 483 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 577 करोडचं कर्ज आहे, रिझर्व्हपेक्षा जास्त आहे, परंतु फायनान्स क्षेत्र असल्यामुळे हे आपण सोडून देऊ शकतो. मंथली चार्ट आहे, इथं बघू शकता मंथली चार्ट आणि हा सपोर्ट ह्या सपोर्टपर्यंत येईल की माहीत नाही. डेली चार्टमध्ये तुम्हाला दाखवतो मी. इथं बघू शकता हा डेली चार्ट मी इथं ओपन केलेला आहे, वीकली चार्ट ओपन केलेला आहे. कंपनी जवळपास ह्या सपोर्टच्या तिथं ट्रेड करत असलेली आपल्याला बघायला मिळते, म्हणजे कंपनी सपोर्ट जवळ आहे, म्हणजे खरेदी करायला सुरुवात करायला हरकत नाही. ह्या सपोर्टपर्यंत येईल की नाही ते माहीत नाही, परंतु पहिल्या सपोर्टवर तरी कंपनी आपल्याला मिळत आहे, त्यामुळे खरेदी करायला हरकत नाही. ही कंपनी जवळपास वीकली चार्ट असल्यामुळे मागच्या जवळपास 1.5-2 महिन्यापासून कंपनी तिथंच ट्रेड करत आहे. तर बघू शकता चांगली कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. जर सध्या आपल्याला सपोर्ट जवळ मिळत आहे तर खरेदी करायला हरकत नाही, परंतु कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, तुम्ही अभ्यास करून नंतर निर्णय घ्या. त्याच्यानंतर 5 स्टार बिझनेस 721वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग हिची पाहायला मिळते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 21,147 करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. 21चा PE, ROC 15.8, ROE 17.5, face value 1ची आहे, 38.3ची प्रॉफिट ग्रोथ आणि 21.6ची प्रमोटर होल्डिंग बघू शकता. EPS जर बघितले तर ह्याही कंपनीचे EPS चांगले वाढत आहे. मित्रांनो, फायनान्स कंपनीच्या बरेच शेअर सध्या आपल्याला फायनान्स क्षेत्रातले बरेच शेअर आपल्याला सध्या डिस्काउंटवर आणि चांगले ग्रोथ असलेले शेअर डिस्काउंटवर मिळत आहेत.
अशा शेअरमध्ये जर आपण खरेदी करून टिकून राहिलो तर आपला पैसा 100% बनणार आहे. परंतु आपल्याला धीरानं काम करावं लागेल, धीर धरावं लागेल. कंपन्या मायनस होतील, अजून खाली येतील, अजून 4-6 महिने चालणार नाहीत, वर्ष चालणार नाहीत, परंतु आपण टिकून राहिलो तर 100% प्रॉफिट ग्रोथ चांगली असलेल्या कंपन्या पैसा बनवणार आहेत. 28.5%चा मीडियन पी आहे जो की इथं आहे आणि त्याच्या बरीच खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. सेल जर पाहिले तर 86 करोडचे सेल्स आहेत 2017ला. इथं बघा ते 2552 करोडपर्यंत आलेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट 19 करोडचं आहे, जे 972 करोडपर्यंत आलेलं आहे. तर सेल्स प्रॉफिट इथंही पाहिलं तर आपल्याला ह्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट दोन्हीही एकदम चांगले पाहायला मिळतात. इथंही पैसा बनणार आहे, जो की बनला नाही. चालू वर्षामध्ये -1%चा CAGR आहे, म्हणजे कंपनी जिथं लिस्ट झाली तिथंच आपल्याला बघायला मिळते. 5694 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 6880 करोडचं कर्ज आहे. इथं जर पाहिलं तर इथं बघू शकता कंपनी हा रेजिस्टन्स होता, तो सपोर्ट घेतला, इथं ब्रेकआउट झालं, तो सपोर्ट घेतला, त्या सपोर्टजवळ ट्रेड करू लागली. विकली चार्ट आहे, म्हणजे जवळपास 1.5 महिना तिथंच ट्रेड करत होती. इथं ब्रेकआउट झालं. आता ब्रेकआउट इथं का झालं म्हणतोय, कारण हा रेजिस्टन्स सपोर्ट होता, तोच तिला रेजिस्टन्स फेस करावा लागत होता आणि तिथं ब्रेकआउट देऊन कंपनी वर गेली आणि इथं सपोर्ट घेऊ शकते. 700चा तो सपोर्ट आहे. सध्या 20 रुपये वर कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. हा जर ब्रेकडाऊन झालं तर खाली येऊ शकते 620च्या आसपास. तर हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर एक कंपनी आहे इरेडा, इंडियन रिन्युएबल एनर्जी, 223वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 2.13% ही वाढलेली आहे. मार्केट कॅप 60,000 करोडचं असलेलं बघायला मिळते. पी जर पाहिला तर 41चा, ROC 9.30, ROE 17.3, face value 10ची, 39.7ची profit growth आणि 75%ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर नवीन लिस्ट झालेले, 4-5 क्वार्टर झालेले आहेत, बघू शकता. आणि एकंदरीत जर पाहिलं तर EPS वाढत आहेत. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. हिचे सेल्स बघा, रेव्हेन्यू 1118 करोडचे आहेत, जे की 5784 करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिटही बघू शकता 272, 250, 215, 20पर्यंत हे थोडंसं कमी झालं आहे, परंतु 20 नंतर पाहिलं तर 346, 634, 865, 1252, 1444, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट कोविडनंतर चांगलं वाढलेलं आहे, सतत वाढत आहे. त्यामुळं सेल्स प्रॉफिट आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये 116%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 6648 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 54,600 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे ते आपण सोडून देऊ शकतो. इथं जर पाहिलं तर इथं आपल्याला बघा हा डाऊन ट्रेंड होता, इथं ब्रेकआउट झालं आणि इथून कंपनी इथपर्यंत वर गेलेली आहे. इथं कोणती लेवल होती जवळपास 120, 130च्या आसपास. त्याच्यानंतर कंपनी 320पर्यंत गेलेली आहे.
आता हे डाऊन ट्रेंड आहे, इथं ब्रेकआउट झालेलं आहे, इथं बघू शकता हे ब्रेकआउट झालं. त्याच्यानंतर कंपनी आता जवळपास 220 230च्या आसपास ट्रेड करत आहे. इथून पुन्हा ती वर जाऊ शकते असा चार्ट दाखवत आहे. परंतु असंच होईल असं नाही, कदाचित इथून ब्रेकडाऊन होऊन ती खाली पण येऊ शकते. तर हे ध्यानात ठेवून नंतर आपल्याला गुंतवणूक करायची असते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवा, सपोर्ट ध्यानात ठेवा. फायनान्स क्षेत्रातल्या बऱ्याच कंपन्या आहेत ज्या की एकाच व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू शकत नाही, त्याही कंपन्या बघा, तुम्हाला कोणती आवडते, कोणत्या कंपनीमध्ये तुम्हाला वाटते की ही कंपनी पैसा बनवून देईल, त्याच कंपनीत पैसे गुंतवा. नाही तर कोणा सांगितले म्हणून जर खरेदी करत असाल तर उद्या ती कंपनी मायनस झाल्यानंतर लगेच आपण ती विकून टाकतो आणि ह्याच्यानं पैसा बनत नाही. कोणती कंपनी घेतली तर तिच्यात टिकून राहा तरच पैसा बनणार आहे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला, ह्या तिन्ही कंपन्यांचा तुम्ही अभ्यास करा. कंपन्या चांगल्या आहेत, टिकून राहिलं तर पैसा बनू शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.